पालघर शहरातील लक्ष्मी नारायण मंदिराच्या समोरील फुलांच्या दुकानांमध्ये भेदभाव झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंदिराजवळ उभ्या असलेल्या दोन फुलांच्या हातगाड्यांपैकी फक्त एकच हातगाडी हटवण्यात आली, तर दुसऱ्या हातगाडीला स्पर्शही करण्यात आला नाही. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. नागरिकांचा आरोप आहे की प्रशासनाकडून पक्षपात करून केवळ एका विक्रेत्याविरोधातच कारवाई करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे दोन्ही विक्रेत्यांनी नगर परिषदेकडे अधिकृतपणे परवानगीसाठी पैसे भरून पावती घेतली होती, तरीही फक्त एका हातगाडीवरच कारवाई करण्यात आली. ही बाब संशयास्पद मानली जात आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात राजकीय हस्तक्षेप किंवा अंतर्गत राजकारण असल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तसेच प्रशासनाने या प्रकरणावर स्पष्ट आणि पारदर्शक भूमिका घ्यावी अशी जनतेची ठाम मागणी आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.